सर्वांना नमस्कार आणि माझ्या व माझ्या परिवाराच्या वतीने तुम्हा सगळ्यांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण खुसखुशीत आणि खूप वेळ टिकणाऱ्या करंज्या बघणार आहोत. तर 2 ते 3 महिने तुमच्या या करंज्या सहज राहतील अशा पद्धतीने मी बनवलेल्या आहेत आणि खूप खुसखुशीत चविष्ट अशा देखील आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तरच तुमच्याही करंज्या खुसखुशीत आणि मस्त टेस्टी बनतील. तर सर्वात आधी आपण पीठ मळायला घेऊयात. तर मी 2 वाटी मैदा घेतलाय, म्हणजेच अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. करंज्या खुसखुशीत जर बनवायच्या असतील तर त्यांची पहिली स्टेप असते ती म्हणजे पीठ. तर जर आपण पीठ व्यवस्थित मळलं तरच आपल्या करंज्या देखील खुसखुशीत होतील. तर 2 वाटी मैद्यासाठी मी पाऊण वाटी रवा घेतलाय आणि रवा आपल्याला एकदम बारीक घ्यायचा आहे. त्यानंतर मी 1 चमचा चवीनुसार मीठ घेतलंय आणि आपल्याला हे कोरडंच एकत्र मिक्स करायचे. त्यानंतर आता आपण मोहन घेऊयात. तर मी हे साजूक तुपाचं मोहन घेतलंय. तर तुम्ही डालडा किंवा तेल देखील वापरू शकता आणि तूप अगदी गरम करून घ्यायचे आणि त्या पिठामध्ये थोडं थोडंसं आपल्याला टाकायचे आणि पीठ उलथानाने थोडंसं हलवत राहायचं, जेणेकरून ते मोहन सर्व पिठाला लागेल. मोहन टाकायला अजिबात विसरायचं नाही किंवा ते कोमटच टाकलं किंवा ते थंडच टाकलं असं करायचं नाही. ते खूप गरम करायचं आणि नंतरच त्या पिठामध्ये टाकायचं, तरच तुमच्या करंज्या खुसखुशीत होतील आणि चविष्ट होतील. मोहन टाकल्यानंतर 5 ते 6 मिनटं थोडंसं ते थंड होऊन द्यायचं आणि त्यानंतर आपण त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून ते पीठ चांगलं मळून घ्यायचं. पीठ मळताना देखील मऊ एकदम सॉफ्ट असं मळायचं. आपण चपातीला जसं पीठ मळतो तर त्याप्रमाणेच ते पीठ मळायचं. म्हणजे तो त्याच्यामध्ये जो आपण रवा टाकलाय तर तो रवा थोडासा फुलतो आणि ते पीठ नंतर घट्ट होतं. तर आता आपलं पीठ मळून झाले तर त्यानंतर मी त्याला वरून असा प्लॅस्टिकचा कागद लावलाय. कागद लावल्यामुळं काय होतं की पीठ अगदी आहे असं मऊ आणि खूप सॉफ्ट होतं. जर आपण आहे असंच भांड्यात ठेवलं किंवा त्यावरती जर आपण कपडा टाकला तर ते पीठ थोडंसं वरून कडक होतं, आहे इतकं सॉफ्ट राहत नाही. आता पीठ मळून झाले तर आपण सारण बनवूया. तर सारण बनवण्यासाठी मी 2 वाटी खोबरं घेतले आणि खोबरं हे अगदी बारीक वाटून घेतले. थोडंसं पहिलं मी मोठ्या किसणीने किसलं आणि त्यानंतर मिक्सरमध्ये फिरवलं. मिक्सरमध्ये अगदी बारीक झालं. त्यानंतर ते मी डायरेक्ट भाजायला घेतलं. खोबरं भाजताना त्यामध्ये तेल किंवा तूप काहीच न टाकता ते भाजून घ्यायचं आणि खोबरं देखील पटकन करपतं, त्यामुळे गॅस मिडियमच ठेवायचा आणि कंटिन्यू हलवत राहायचं. त्यानंतर आता आपण रवा भाजून घेऊयात. तर रव्यासाठी मी 3 चमचे तूप टाकले आणि 1.5 वाटी रवा घेतलाय. रवा देखील आपल्याला मीडियम गॅसवरती छान भाजून घ्यायचा, अगदी खरपूस. जास्त तुपाचा वापर करायचा नाही, जास्तीत जास्त आपण 3 ते 4 चमचेच तूप वापरायचं. खोबऱ्यापेक्षा रवा भाजायला थोडासा वेळ लागतो आणि मीडियम गॅसवरतीच भाजायचा.
रवा भाजल्यानंतर ते देखील मी खोबऱ्यामध्ये ॲड केलं आणि हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आणि पूर्णपणे थंड व्हायचं आहे, होऊ द्यायचं आहे. अर्धी वाटी खसखस देखील घेतली आहे आणि खसखस देखील आपल्याला 2 ते 3 मिनटं फक्त मीडियम गॅसवरती भाजून घ्यायची आणि ती देखील आपल्याला त्यामध्ये टाकायची. आणि आता हे मिश्रण आपल्याला पूर्णपणे थंड होऊन द्यायचं आणि त्यानंतर आपण त्यामध्ये साखर टाकायची. तर मी साधारण 1.5 वाटी साखर घेतली. जर तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर तुम्ही थोडीशी जास्त साखर टाका. आणि साखर मी ही पिठी साखर न घेता आपली जी चहाची साखर असते तर ती साखर घेतली आणि मिक्सरमध्ये ती एकदम बारीक वाटून घेतली. तुम्ही बघू शकता की ते मिश्रण थंड झाल्यामुळं साखरेच्या अजिबात गुठळ्या देखील झाल्या नाही आणि एकदम प्लेन असं आपलं सारण बनले. त्यानंतर त्यामध्ये विलायची टाकली आणि मनुके. तुम्ही सुकामेवा देखील टाकू शकता, काजू किंवा बदाम. आता सारण आपलं पूर्णपणे तयार झालंय. त्यानंतर आपण आपलं पीठ बघूया. तर हे पीठ मी फक्त अर्धा तासच भिजवलं होतं, तरी अगदी छान व्यवस्थित मस्त मऊसूत झालंय ते पीठ. आपल्याला यासाठी पिठी वापरायची गरज नाही किंवा जास्त तेल टाकून मळायची देखील गरज नाही, एवढं ते सॉफ्ट झालंय. आता करंज्या बनवायला घेऊयात. तर करंज्या बनवण्यासाठी छोटे छोटे गोळे घेतलेत आणि अशा पद्धतीने ते लाटून घ्यायचे. खूप पातळ लाटायचं नाही, त्यामुळे करंज्या फुटायची शक्यता असते आणि पिठाचा अजिबात वापर करायचा नाही. तुम्ही वाटलं तर तेल वापरा, पण पिठाचा अजिबात वापर करायचा नाही. आता हे छान लाटून झाले. आपण करंजी देखील बनवून घेऊयात. तर मी सोऱ्या किंवा यंत्राचा वापर केला नाही, तर ती आपली घरामध्ये फिरकी असते, तर त्या फिरकीनेच करंज्या बनवल्यात किंवा तांब्यावर देखील नाही बनवल्या. तर अशा पद्धतीने आपल्याला चमच्याने 2 चमचे सारण त्यामध्ये ठेवायचं आहे आणि असं बोटाने दाबून घ्यायचे. एकदम चांगलं दाबून घ्यायचं जेणेकरून त्या फुटायला नकोत. आणि नंतर फिरकीने असं थोडंसं लांबून कट करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता अगदी छान आणि व्यवस्थित मोठी अशी करंजी तयार झाली. आणि त्या करंजीसाठी मी अशा पद्धतीचा चमचा वापरला होता. तर मी सर्व करंज्या अशा बनवून घेतल्यात. करंज्या बनवल्यानंतर त्या लगेचच 10 ते 15 मिनिटांनंतर लगेच तळून घ्यायच्या. जास्त वेळ तशाच ठेवायच्या नाहीत. त्यावरचं जे पीठ असतं तर ते कडक होतं आणि करंज्या व्यवस्थित फुगल्या जात नाही. तर त्यामुळे जेवढ्या लवकर तुम्ही करंज्या तळून घ्याल तेवढ्या तुमच्या करंज्या छान बनतील. आणि तेल देखील चांगलं तापवून घ्यायचं. खूप कोमट किंवा जास्तच तापलेलं असं तेल घ्यायचं नाही. जास्त तेल जर तापलं असेल तर गॅस मीडियम करायचा आणि करंज्या मस्त मीडियम गॅसवरती तळून घ्यायच्या. जास्त लाल करायच्या नाही. जर त्या तेलातून बाहेर काढल्या तर त्या अजून काळपट होतात, तर त्यामुळे आपल्या मीडियमच तळायच्या.
तर अशा पद्धतीने सर्व करंज्या मीडियम गॅसवरती मी तळून घेतल्यात. तर अर्धा किलो पिठाच्या एवढ्या करंज्या तयार झाल्या आहेत. दिसायला तर सुंदर आहेतच, पण त्यापेक्षा टेस्टी देखील खूप झाल्यात. तुम्ही बघा, मी एकाच हाताने करंजीला दाबते आणि ती सहज फुटतीये, एवढ्या सॉफ्ट आणि खुसखुशीत झाल्यात. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि जर तुम्ही नवीन असाल माझ्या चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर देखील करा. तुम्ही जर मी सांगितलेल्या टिप्स सगळ्या आहेत अशा जर फॉलो केल्या तर तुमच्या करंज्या देखील मस्त खुसखुशीत आणि चविष्ट बनतील. तर नक्की घरी ट्राय करून बघा आणि मला सांगायला देखील विसरू नका.